अ, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गडहिंग्लज गावामध्ये सामानगड इथे एक शिवलिंगाचं देवस्थान आहे.
सामनगड.
त्याच्यामध्ये आपण के टी शेलार सर यांची मुलाखत आमच्या पुण्याहून मुख्य संपादिका महाराष्ट्र पोलीस न्यूजच्या चोवीस तास या थोडं त्यांच्याशी बा- वार्ताहर करणार आहे. त्याच्याबद्दल शेलार सर, आपण थोडंफार आपल्या ह्या सामानगडच्या ह्याच्याबद्दल थोडं बोल बोलावं.
तर कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज तालुक्यात शिवकालीन सामानगड हा किल्ला आहे. ते तो संपूर्ण डोंगर सृष्टीनिर्मित, ज्या किल्ला ज्या डोंगरावर आहे तो संपूर्ण सृष्टीनिर्मित डोंगरच ओंकार आकाराचा आहे. गुगलवर ते दिसतो, परंतु एका साय ठिकाणी उभारल्यानंतर दहा किलोमीटरचा परिघ असलेला हा सह्याद्रीची पर्वतरांग ओम आकाराची सृष्टी निर्मित आहे. त्या ठिकाणी एक वाडा मिळालेला आहे प्राचीन काळचा जमिनीखाली. तर त्याचा हा तर त्याचे आपण शोधन झालेलं आहे. तर ते आपण कोल्हापूरला महा भवानी मा अंबाबाईच्या बाजूला जुना राजवाडा आहे. आपण राजवाड्यात शिरल्यानंतर पु- समोर भवानी मातेची मूर्ती दि म- मूर्ती दिसते, परंतु ती ते मंदिर नाही, तर ती राजवाड्यातली दिवी आहे. तसं आपणही ह्या वाड्यात प्रविष्ट झाल्यानंतर आपल्याला समोर शिवालय दिसतं, परंतु ते शिवालयातलं हे शिवालय दिसतं, परंतु रामाच्या वाड्यातलं ते शिवालय आहे. वनवास काळात इथं प्र प्रत्यक्ष दहा हजार वर्षापूर्वी वनवास काळात हे वास्तव्य झालेला वाडा आहे. असं नाही की कुठलंही देऊळ पांडवांनी बांधलं, रामाने, त्यातलं हे नव्हं, प्रत्यक्ष एव्हिडन्स सहित मिळालेला हा वाडा आहे. ह्याचं सगळं सूर्य उपासनेतनं ही डाउनलोड झालेली फाईल आहे आणि त्यातून ह्याचं सगळं शोधन संशोधन झालेलं आहे आणि ह्याचे एव्हिडन्स मिळालेले आहे. तर आपण त्या प्रवेशात हे पाच टप्प्यात मंदिर आहे. पहिला जिना टप्पा, दुसऱ्यानंतर प्रतीक्षा कक्ष, तिसरा ओपन टू स्काय, चौथा सत्संग हॉल, पाचवं शिवालयाचं अधिष्ठान, असं हे पाच टप्प्यात मंदिराचा.